नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज.
काही दिवसांपासून सुरू असलेल्या पावसाच्या जोरामुळे नदीकाठच्या गावांना पुराचा वेढा पडत असताना बहे गावातील काही भागात पुराचे पाणी शिरल्याने लोकांनी आपली घरे सोडून सुरक्षित स्थळी जाण्यासाठी सुरुवात केली आहे. या लोकांची विचारपूस करत राजाराम बापू कारखान्याचे संचालक व माजी सरपंच विठ्ठल पाटील यांनी पूरबाधित लोकांना धीर दिला. बहे गावातील संभाव्य पूर परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर राजाराम बापू कारखान्याचे संचालक व माजी सरपंच विठ्ठल पाटील यांनी पूररेषेतील कुटुंबांना भेटून त्यांना धीर दिला, तसेच सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले. यावेळी कृष्णा बँकेचे संचालक शिवाजीराव बहे, ग्रामपंचायत सदस्य शिवाजी पाटील, रोहित खोत उपस्थित होते. घाबरू नका, आम्ही आपल्या सोबत आहोत, आपली आपल्या कुटुंबाची काळजी घ्या, असे आवाहन त्यांनी यावेळी केले. यावेळी ग्रामस्थांनी गावातील काही समस्याही त्यांच्यासमोर मांडल्या. Laxman Patil, seven star news, Islampur.